तर नमस्ते तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही, बरं आहात का? I hope तुम्ही बरंच असाल. तर माझे व्हिडिओ पाहत जावा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करत जावा. तर चला, पिलटाही काढून झाल्यात स्लबच्या आणि आता म्हटलं खूप खूप खाली कचराही आहे, सगळं साफ करून घेणार आहे मी आता स्वच्छ. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर चला, मी पहिल्यांदा ना हॉल करते साफ. बघू शकता, इथं थोडा केला आहे मी साफ. तर चला, खूप घाण झाली. सकाळी याच्यावर पाणी मारून घेतलंय आणि मग पाणी मारल्याच्या नंतर मग असं दुरुळा उरत नाही. मांजराला पिल्लं झाल्यात छोटी छोटीशी. तर चला, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, इथं बादल्याही ठेवल्यात जिन्याखाली आम्ही. खूप सामान आहे त्यामुळं. आणि किती अडचणीमध्ये येईल मांजर, थांबा तुम्हाला दाखवते. तर या पण बादलीत नाहीत. आपण बाहेर घेऊ त्या पिल्लांना. तर बघा, इथं बादलीमध्ये इली मांजर. किती छान पिल्लं आहेत ना. तर बघा किती येते, तांबडं पांढरं आणि ब्लॅक कलर. आणि चार पिल्लं आहेत. डोळं उघडलेत का? डोळं पण उघडलेत हे पिल्लांनी. थांबा, मी अशी बादलीमध्ये येईल मांजर.
तर बघा केवढंच आहे बारकस. ए इकडे बघ. इथं बा मांजर गेली उठून, नाही तर मांजर मारू शकते मला पिलांना हात लावल्यावर. लय आगाव मांजर आहे ते. तर बघा 4 पिल्लं आहेत. तर चला मांजर येईन नाही तर मला ठेवते आतमध्ये. तर बघा जिन्याखाली आम्हाला माहितीच नाही मांजर येलेली. तर किती छान पिल्लं आहेत ना बारकुशी. तर आमची सई पण आता गाभण आहे, म्हणजे तिला बाळ होणार आहे. दाखवते आमची सई. सईला आमच्या बाळ होणार आहे 15 दिवसांनी. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर बघा ही आहे आमची सई आणि हिला मी काय शिवलंय बघा पिशवी. ही ना स्वतःचं दूध पिती, म्हणजे पहिल्यांदा डिलिव्हरी होणार आहे हिची. आणि स्वतःचं दूध पिती त्याच्यामुळं कासवाडा नाही. तर मला आज कळालं. मग मिशन आहे घरी माझे, तर मी मिशनवर पिशवी शिवली हिला. तर बघू शकता अशी पिशवी शिवली. स्वतःचं दूध पिती सई सई हो इकडे. आणि ही आहे आमची टमू. ही नाही गाभण आणि पाटरो आहे. तर ही गाडवीन दूध पिती स्वतःचं. आणि यायच्या आधी दूध पिती, मग येल्याच्या नंतर दूध पिणार, मग मुलांना दूधच राहणार नाही. तर म्हणलं आता सवय लावा हिला पिशवी बांधायची. चल इकडे. तर बघा अशी पिशवी. तर बघा आता माझा हॉल साफ करून झालाय. इथं असं भरून टाकणार आहे नंतर. तर चला आता मी ना प्लास्टर, दरवाजा, खिडक्या, अशी खिडक्या मोकळ्याच आहेत. तर चला मी स्वच्छ करते आता. चला बाय, व्हिडिओ कंटिन्यू करा.